ती काय रे तुझी कविता? तंबाखूवरून आठवली मला.
तंबाखू.
तंबाखू खाण्यासाठी मजबूत दात असावे, जगावर थुंकण्यासाठी, सिगरेटसाठी मजबूत फुफ्फुस आणि दारूसाठी हा.
दात असो, फुफ्फुस, दारूसाठी लिव्हर. बुद्धी असो अपयशाचे फटके सोसणे इतकी, समज असो वडीलधारे सहन करणे इतकी, पौरुष असो बायको नांदवण्या इतकं, नाहीतर निरर्थक आहेत कित्येक जन्म सगळीकडं या वाचून.
निरर्थक नसो बाळाची नाळ,
बाळाची नाळ.
बाहेर काळ मोठा कठीण आहे.
काळ मोठा कठीण आहे.
चला.